औसा तालुक्यातील कुमठा येथे गेल्या शेकडो वर्षांपासून पारंपरिक चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा काल पार पडला दरवर्षी कुमठा ग्रामपंचायतीच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं या सप्ताहामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण काकड आरती गाथा भजन प्रवचन हरिपाठ नामजप सह हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता कुमठा येथील सप्ताहामध्ये काल्यानिमित्त कुमठा गावात प्रति पंढरपूर प्रमाणे गर्दी होऊन काल्याचे कीर्तन वास्कर महाराज पंढरपूर यांच्या वाणीतून भाविकांना कीर्तनाचा आनंद घेता आलाय आणि काला फोडून रुचकर अशा महाप्रसादानं सप्ताहाची सांगताही करण्यात आली आहे यावेळेस सप्ताह कमिटी सदस्य सरपंच उपसरपंच भजनी मंडळ सह कुमठा गावातील ग्रामस्थ आणि भाविक उपस्थित राहिले न्यूज आदिती एक्सप्रेससाठी जीवन जाधव आमचा जिल्हा जातो हे आमचं हनुमान मंदिर जागु आहे आता आमचं ग्रामभाव हनुमान मंदिर आहे आणि या हनुमान मंदिराच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी सत्ता ज्ञानेश्वरी पारायण साजरा करतो आणि अनादिकालापासून आमचे वडील आजोबा पंजोबा कधी त्यांनी चालू केलेलं आहे की तेव्हापासून आज असा हा सप्ताह चालू केलेला आहे मध्यंतरीच्या काळामध्ये भूकंप झाल्याच्यानंतर हे आम्ही थोडं पट्टी घरच्या घरी चहा पाणी आणायचं जेवण करायचं तशापद्धी आम्ही हा सप्ताह शिकवलेला आहे आणि त्याच्यानंतर लोकांचा उत्स्फूर्त असा असणारा प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि वर्षाला अशी असणारी पट्टी करू लागले आणि ते असं असणारी या ठिकाणी भरपूर अन्नदान या ठिकाणी करू लागले आणि व प्रतिवर्षाप्रमाणे वर्षेवर वर्षेवर आमच्या या हनुमानाचे आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत आणि त्या आता आमचा हा सप्ताहमध्ये भरपूर अशा पथाने उत्साहानं सर्व लोक अशासाठी साजरी करू लागले आहेत पूर्वी आम्ही काय करायचं हा सप्ताह एक महिन्याचा चालू ठेवायचा तीस दिवस आम्ही सप्ताह करायचा तीस दिवस हरिपाक कीर्तन साकडा असा प्रारंभ प्रोग्राम होता पण पुन्हा पुन्हा आता असणारा काय त्याच्यानंतर एक एक महिना होत नाही म्हणून आम्ही सात दिवसाचा सप्ताह होते या ठिकाणी पन्नास वर्षांपासून सात दिवसाचा सप्ताह आम्ही चालू केला आणि सात दिवसाच्या सप्ताहामध्ये पूर्ण गाव या ठिकाणी ग्रामदैव हनुमान मंदिराच्या ठिकाणी येतं आणि आपल्या आपल्यापल्या पद्धतीनं कोण अन्नदान करत आहे कोण आर्थिक या आरोपानं असं आम्हाला सहकार्य करत आहे या ठिकाणी आम्ही यावर्षीचा असा असणारा बारा तारखेला हा सप्ताह सुरुवात केला दररोज कीर्तन जागरण पठण होत असताना आमच्या या सप्ताहाचे आज आचार तारी सांगत आहे रात्री आचार तारा व शेवटचं कीर्तन झालं हरिभक्त परायण चैतन्य महाराज वास्कर पंढरपूरकर यांचा आचार तार शेवटचं कीर्तन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याच्याच असते आज आचार हा काला झालेला आहे आणि काला संपन्न या ठिकाणी सबस्क्राइब now अँड प्रेस द bell icon. Never miss an update.